दिवाळी आली की घराघरामध्ये फराळाची तयारी सुरू होते आणि या दिवाळी फराळामध्ये आवर्जून केली जातात ती खुसखुशीत God shankarpali. मस्त बिस्किटासारखी खुसखुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारी, दुप्पट तिप्पट फुलणारी ही shankarpali अगदी प्रमाणबद्ध रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. God shankarpali तयार करण्यासाठी या मेजरिंग कपने मोजून चार कप मी इथे मैदा घेतलेला आहे. घेतलेला मैदा आधीच मी इथे चाळून घेतलेला आहे. मैदा चाळून घेतल्यामुळे त्यातल्या गुठळ्या मोकळ्या होतात आणि मैदा छान हलका होतो. आता आपल्याला इथे shankarpali बनवण्यासाठी तूप लागणार आहे. आपल्याला मोहन द्यायचं आहे, त्यासाठी तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने, कपाने किंवा ग्लासाने तुम्ही मैदा मोजून घेतलेला असेल त्याच वाटी कपाने आपल्याला इथे तूपसुद्धा मोजून घ्यायचं आहे. चार कप मैद्यासाठी इथे अर्धा कप मी तूप घेतलेला आहे. आता हे तूप आपल्याला मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम करायला मी गॅसवर ठेवून दिलेला आहे. आता आपल्याला ही shankarpali बनवण्यासाठी साखर लागणार आहे. तर इथे मी साखर घेतलेली आहे. एक कप मोजून साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर साखर थोडी जास्त हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर थोडी जास्त इथे वाढवू शकता. आता या साखरेमध्येच मी पाणी घालणार आहे. तर एक कप एवढं मी पाणी इथे साखरेत घालून घेतलेलं आहे. पाणी तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इथे दूध घेऊ शकता. दुधामुळे सुद्धा shankarpali छान अशी खुसखुशीत तयार होतात. साखर पाण्याचं मिश्रण मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे आपल्याला घेतलेला हा मैदा परातामध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी मीठ घालणार आहे. shankarpali जरी आपण गोड तयार करत असले तरी यामध्ये थोडंसं मीठ आवर्जून घाला, त्यामुळे शंकरपाळ्याला खूप छान चव येते. आता तूप अगदी कडकडीत असं गरम झालेलं आहे. घेतलेलं अर्धा कप जे तूप होतं ते आता मी इथे मैद्यावर घालून घेतलेलं आहे. इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता. आता तूप सुरुवातीला खूप जास्त गरम आहे, त्यामुळे लगेचच यामध्ये हात घालायचा नाही. एखाद्या उलथण्याच्या मदतीने व्यवस्थित तूप हे असं सर्व मैद्याला चोळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जे तूप तुम्ही घेत आहात ते प्रमाणात घ्यायचं आहे. तूप खूप जास्त झालं तर shankarpali जी आहे ती तेलामध्ये विरघळतात आणि थोड्या आठ पंधरा दिवसानंतर ती खूप जास्त अशी तुपकट चवीची लागतात, त्याला खूप जास्त असं तूप सुटल्यासारखं होतं. त्यामुळे प्रमाणामध्ये आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. आता हे सर्व जे मिश्रण आहे ते मी असं हाताने व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. मैद्यामध्ये व्यवस्थित तूप मिक्स केलेलं आहे. हातामध्ये असा एक लाडू बांधून प्यायचा आहे पिठाचा, छान असा गोळा बांधला जातो आहे, म्हणजे अगदी परफेक्ट इथे तुपाचं मोहन आपलं झालेलं आहे. दुसरीकडे जी साखर आणि पाणी आपण गरम करायला गॅसवर ठेवलेली होती ते तुम्ही पाहू शकता. ह्या साखरेचं आपल्याला फक्त पाणी होऊ द्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये साखर एकजीव होऊ द्यायची आहे. अगदीच एक तारी दोन तारी असा पाक आपल्याला इथे करायचा नाही.
आता साखर आणि पाणी मस्त इथे एकजीव झालेलं आहे. अगदीच उकळी येईपर्यंत आपल्याला हे पाणी इथे गरम करायचं नाही. साखर पूर्णपणे विरघळली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे साखर पाण्याचं जे मिश्रण आहे ते पिठावर मी इथे घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाण्यामध्ये पिठी साखर वापरली तरी चालेल. पिठी साखर जी असते ती पाण्यामध्ये लवकर एकजीव होते, लवकर मिक्स होते. आता हाताने अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने हे पीठ भिजवायचं म्हणजे शंकरपाळ्यांना लेअर खूप छान पडतात. आता भांड्यामध्ये थोडंसं जे पाणी शिल्लक होतं ते सुद्धा मी पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपण असं व्यवस्थित छान भिजवून घेणार आहोत. आपण इथे चार कप मैदा घेतला होता, त्यासाठी अर्धा कप तुपाचं मोहन केलेलं आहे, त्यानंतर एक कप साखर आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. अगदी साधं सोपं गणित आहे. या प्रमाणात जर तुम्ही shankarpali केली तर तुमची shankarpali अजिबात बिघडणार नाही. जरी तुम्हाला एक किलो अर्धा किलोच्या प्रमाणात जरी तुम्हाला shankarpali बनवायची असतील तरी तुम्ही मैदा एखाद्या वाटीने मोजून घ्या आणि त्याच वाटीने सर्व साहित्य इथे घ्या, म्हणजे अगदी प्रमाणात ही shankarpali व्यवस्थित होतात. आता पीठ भिजवून झालेलं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण पाच दहा मिनिटं हे पीठ जे आहे ते आपल्याला असंच मुरत ठेवायचं आहे. आता इथे साधारण दहा मिनिटं झालेली आहे. दहा मिनिटांनंतर हे पीठ आपण व्यवस्थित पुन्हा एकदा असं मळून घेऊ. याचे मी आता समान तीन भाग करून घेणार आहे. आता यातला जो एक भाग आहे याची आपण shankarpali लाटून घेऊया. तर व्यवस्थित हा पिठाचा गोळा जो आहे तो मी असा गोल करून घेतलेला आहे आणि आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. नेहमी आपण जशी पोळी लाटून घेतो तशी इथे पोळी लाटून घ्यायची. जमेल तशी थोडी बारीक अशी ही पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर व्हिडिओ दाखवते या पद्धतीने या पोळीला अशा घड्या घालून घ्यायच्या आहे. यामुळे शंकरपाळीला लेअर खूप छान पडतात, मस्त अशी खुसखुशीत shankarpali तयार होतात. आता इथे अशी चौकोन आकाराची मी ही घडी तयार केलेली आहे, म्हणजे जी पोळी आहे ती व्यवस्थित एकसारखी लाटली जाईल आणि shankarpali सुद्धा मस्त आपल्याला आकारातच तयार मिळतील. आता एकसारखी पोळी लाटायची आहे, कुठे जाड कुठे बारीक अशी अजिबात ठेवायची नाही. तुम्ही पाहू शकता इथे मध्यम जाडीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता आपल्याला इथे shankarpali कट करून घ्यायची आहे. तर इथे मी सुरीच्या मदतीने shankarpali कट करून घेणार आहे.
shankarpali तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनच आकारामध्ये shankarpali कट करून घेते आहे. तुम्ही इथे डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेतले तरी चालतील. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता शंकरपाळीची जी जाडी आहे ती अशी मध्यमच मी ठेवलेली आहे. shankarpali कट करून झालेली आहे आणि आता ही कट करून घेतलेली shankarpali एखाद्या परातामध्ये अशी काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ही shankarpali तुम्ही पंधरा वीस मिनिटं पंख्याच्या हवेमध्ये कपड्यावर पसरवून ठेवू शकता. त्यामुळे shankarpali एकमेकांना चिटकत नाही आणि तेलामध्ये व्यवस्थित तळली जातात. आता सर्व shankarpali तिघं पिठाच्या गोळ्यांपासून मी अशी लाटून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे आणि आता shankarpali आपल्याला तळून घ्यायची आहे. तळण्यासाठी इथे बाजूला मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये एका वेळेला मावतील एवढे shankarpali आपल्याला सोडायचे आहेत. अगदीच कडकडीत असं गरम तेल करायचं नाही, कारण खूप जास्त कडकडीत गरम तेल असेल तर shankarpali खूप जास्त लाल होतात आणि ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही. आता इथे गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे, अगदीच मंद करायची नाही आणि एकदम फुल करायची नाही. व्यवस्थित बदामी रंगावर ही shankarpali आपल्याला तळून घ्यायची आहे. shankarpali छान खुसखुशीत अशी तळून झालेली आहे. तर shankarpali तेलामध्येच खूप जास्त डार्क होऊ द्यायची नाही, कारण shankarpali तेलामधून काढल्यावर सुद्धा गार होईपर्यंत यात कुकिंग प्रोसेस सुरू असते आणि नंतर याला थोडासा डार्क रंग येतो, म्हणून तेलामध्येच खूप डार्क रंगावर shankarpali तळायची नाही. आता याच पद्धतीने राहिलेली सर्व shankarpali इथे मी तळून घेते. shankarpali अगदी कमी गॅसवर जर तळली गेली तर ती खूप जास्त तेलकट होतात आणि जास्त मोठ्या गॅसवर जर का तुम्ही तळून घेतली तर ती वरून खूप जास्त डार्क होतात, मात्र आतपर्यंत मस्त अशी खुसखुशीत होत नाही. आणि शंकरपाळीचा एक घाणा जरी तुमचा व्यवस्थित नाही तळला गेला, तो मऊ राहिला तर बाकीचे सर्व शंकरपाळे त्यामुळे खराब होऊ शकतात आणि मऊ पडू शकतात. तुम्ही पाहू शकता सर्व shankarpali तयार झालेली आहे आणि तुम्हाला आकारसुद्धा दाखवते आहे किती मस्त असे दुप्पट हे शंकरपाळे फुललेले आहेत. छान खमंग आणि खुसखुशीत असे हे shankarpali इथे बनवून तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.